भाजपाच्या नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांचा विजय नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं नुकताच सत्कार करण्यात आला. दिनांक 24 मे रोजी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांचा सत्कार विजय नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन गणेश अण्णा चौटे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रोहिणी तडवळकर यांनी 27 वर्षापासून संस्था सोलापूरकरांना अर्थपुरवठा करत असल्यामुळे संस्थेचं कौतुक केलं आणि मार्गदर्शन सुद्धा केलं.
तुम्ही काहीही काम पक्षाला सांगा, ते करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. कार्यकर्ता हा पक्षाच्या दृष्टीने फार महत्वाचा घटक आहे. कार्यकर्ता असेल तरच कोणताही पक्ष चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. त्यामुळे कार्यकर्ता केंद्रबिंदू मानून भारतीय जनता पार्टी काम करत असते. त्यामुळे तुम्ही आपले कार्यकर्ते आहात, तुम्ही चांगलं काम करताय, असंच जनतेच्या उपयोगी पडत राहा आणि जनता तुम्हाला कायमस्वरूपी आशीर्वाद देईल, कारण तुम्ही त्यांच्या प्रत्येक गरजांना तुमची पतसंस्था त्यांच्या पाठीमागे आहे असा त्यांचा विश्वास आहे. म्हणूनच आज तुम्ही हे काम या भागामध्ये चांगल्या पद्धतीने उभं केलेलं आहे आणि करू शकता यापुढे पण. तुमच्या पतसंस्थेला पुनश्च एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी भारतीय जनता पार्टी सोलापूरचे ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस मनोज कलशेट्टी, माजी उपाध्यक्ष प्रशांत फत्तेपूरकर, विजय चौटे, अजय चौटे, युवा नेते राहुल घोडके, महिला आघाडीच्या नेत्या इंदिरा कुडक्याल, विजयालक्ष्मी बैलकुरमठ, यर्झल, अनन्या वंगारी, विनायक पवार, राकेश काशीगाव, प्रमोद पवार, मल्लू देवकते, अजय स्वामी, आकाश स्वामी, दत्तू गडेप्पा, अनिकेत श्रीगिरी, किसन बसुदे, विनोद तवडू, शिवाजी शिंदे तसंच संस्थेचे संचालक मंडळ, कर्मचारी, सभासद आदींची उपस्थिती होती.